SANGLI शिक्षक भरती नियुक्तीमध्ये आर्थिक घोटाळा, जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी, शिक्षण अधिकारी यांची चौकशी करून कारवाईची आमदार विक्रम सावंत यांची मागणी. SANGLI जिल्हा परिषद प्राथमिक शिक्षकांच्या जिल्हा अंतर्गत बदल्या आणि पवित्र पोर्टलमधील उमेदवारांची नियुक्ती करताना जत तालुक्यावर मोठा अन्याय झाला आहे. कन्नड शाळेमध्ये मराठी आणि इंग्रजी माध्यमाच्या शिक्षकांची नियुक्ती केली आहे, त्यामुळे विद्यार्थ्यांचे शालेय नुकसान होणार आहे. या प्रकरणी जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांनी 15 दिवसात सुधारणा करावी, अन्यथा तीव्र आंदोलन करू, असा इशारा काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष जतचे आमदार विक्रमसिंह सावंत यांनी पत्रकार बैठकीत दिला. ते म्हणाले, गेल्या आठवड्यात जिल्हा परिषदेच्या शाळेत केंद्र प्रमुख नियुक्ती, मुख्याध्यापक पदोन्नती, जिल्हा अंतर्गत बदल्या आणि पवित्र पोर्टल करून आलेल्या उमेदवारांची नियुक्ती प्रक्रिया पार पडली. ही प्रक्रिया राबवताना काही ठिकाणी जाणीवपूर्वक काही शिक्षकांवर अन्याय झाला आहे. जत तालुक्यात या प्रक्रियेत सर्वाधिक गोंधळ झाल्याचं बोललं जात आहे. त्यामुळे जतचे आमदार सावंत यांच्याकडे मोठ्या प्रमाणात तक्रारी आल्या. त्यांनी तात्काळ याबाबत बैठक घेण्याचं आवाहन प्रशासनास केलं. आज ती बैठक झाली. या बैठकीत संपूर्ण प्रक्रियेत झालेल्या चुका, दोष दाखवण्याचा प्रयत्न आम्ही केला. यावेळी CEO, शिक्षणाधिकारी यांच्यात खटके उडाले. ऐन बैठकीत उठून जाण्याचा प्रयत्न CEO यांनी केला. मात्र मी बैठक बोलावली असताना अशी बैठक सोडून जाणे योग्य नसल्याचं निदर्शनास आणून दिल्यानंतर बैठक पुढे सुरू झाली. एकूण बदली प्रक्रियेत प्रशासनाच्या चुकांमुळे अन्याय झालेल्या शिक्षकांना न्याय द्या, चुकीचे निर्णय रद्द करा, कन्नड माध्यमांच्या शाळांना कन्नड माध्यमचे शिक्षक द्या, अशी मागणी सावंत यांनी केली आहे.
जत तालुका हा कायमस्वरूपी दुष्काळी तालुका आहे आणि या तालुक्यातल्या सर्वसामान्य शेतकऱ्यांच्या, सर्वसामान्य लोकांच्या मुलांना चांगल्या पद्धतीचे शिक्षण मिळावं आणि गरीब लोकं असल्यामुळं या जिल्हा परिषदेच्या शाळेतून त्यांना शिक्षण घेत असताना आज महाराष्ट्र शासनाच्या वतीनं जे पवित्र पोर्टलच्या माध्यमातून जी काही नेमणुकी झाल्या त्या प्रामुख्यानं चुकीच्या पद्धतीनं या निमित्तानं झालेल्या आहेत. मी प्रथमतः त्याचा निषेध करतो आणि त्याचबरोबर या शासनाला या ठिकाणी मी मागणी करतो की ज्या पद्धतीनं त्यांनी कन्नडचे शिक्षक, जे कन्नडचं माध्यम असेल तिथं मराठी माध्यमाचा शिक्षक दिलेला आहे आणि मग तो मराठी माध्यमाचा शिक्षक कन्नड शिकू शकणार का, अशा पद्धतीचं आज शिवोनच्या जिल्हा परिषदमध्ये शिवोनच्या दालनात ह्या ठिकाणी बैठक झाली आणि या बैठकीच्या निमित्तानं या सगळे प्रश्न या निमित्तानं मी उपस्थित केल्यानंतर खरं तर सीओनी शासनाकडं तातडीनं ह्याचं मार्गदर्शन मागवतो आणि त्या पद्धतीनं बदल करून घेणं अपेक्षित होतं. पण ज्या पद्धतीनं या ठिकाणी शिवसाहेबांच्याकडनं जी प्रतिक्रिया आली ती खरं तर हास्यास्पद आहे. आणि त्याचबरोबर या समायोजनच्या माध्यमातून जी जिल्हा परिषदेच्या वतीनं शिक्षकांच्या बदल्यात मोठ्या प्रमाणावर घोटाळा या ठिकाणी दिसून येतोय आणि ती त्या बदल्यामध्ये या ठिकाणी आर्थिकचा वादसुद्धा या निमित्तानं येताना दिसतोय. मी खरं तर त्याचीही चौकशीची मागणी आपल्या माध्यमातून करतो आणि जे शिक्षण अधिकारी, विस्तार अधिकारी, त्याचबरोबर जिल्हा परिषद सीओ या सगळ्यांचीच या निमित्तानं चौकशी होणं गरजेचं आहे. चौकशीची मागणी या निमित्तानं करतो. जर तसं काही झालं नाही तर आम्ही जतमधले सगळे कन्नड भाषिक आहेत ते रस्त्यावर ह्या ठिकाणी उतरल्याशिवाय राहणार नाही. कारण जत तालुका हा द्विभाषिक तालुका आहे. आधीच कर्नाटकमधल्या लोकांची भावना अशी आहे की जे आमच्या तालुक्यात जे कन्नड भाषिक आहेत त्यांच्यावर या ठिकाणी जाणून बुजून अन्याय करतंय महाराष्ट्र शासन, अशा पद्धतीची भावना या सर्वसामान्य कन्नड भाषिकांवर आहे. त्यामुळं शासनानं याची दखल घेऊन वेळोवेळी या संदर्भातल्या जो काही मूलभूत गरजा आहेत त्या मूलभूत गरजासुद्धा या शासनाच्या म्हणजे अन्न वस्त्र निवारा आत्ता नऊ केलेल्या आहेत, त्या वाढवलेत, पण एकीकडं फक्त कन्नड भाषिक आहेत म्हणून या पद्धतीचा अन्याय होतो का, असा ते कन्नड भाषिक प्रश्न या निमित्तानं उपस्थित करत आहेत. खरं तर या सगळ्या गोष्टीच्या बारीक सारीक गोष्टीच्या प्रशासनाकडं या निमित्तानं त्यांनी नोंद घेणं आवश्यक होतं. या बारीक सारीक ते मी आज शिव मॅडमला लक्षात आणून दिलं की मॅडम म्हटलं या चुकीच्या तुमच्या प्रक्रियेमुळं आज कर्नाटकात वेगवेगळ्या पद्धतीच्या बातम्या आज या निमित्तानं येत आहेत की आमच्या जाणून बुजून जे कन्नड भाषिक आहेत त्यांच्यावर हे महाराष्ट्र शासन हे अन्याय करत आहे.
Bureau report, SBN Marathi, Sangli.